तुम्हाला माझ्या भावाचं घर दाखवते मी. हे बघा, हा बंगल्याचा मेन दरवाजा, त्याच्या बाहेर हा झोपाळा,
नवीन कोलगेट स्ट्रॉंग टीथ.
पण याचं तू काय करशील?
ही तर पोषण देते माझ्या कठीण मशीनला.
इथून एंट्री.
यातलं कॅल्शियम बूस्ट देते दातांना पोषण, करते स्ट्रॉंग.
हे बघा, इथं टी V.
Colgate Strong teeth.
का तोडलीस पिगी बँक?
इथं हॉलमध्येच त्यांचं देवाचं घर आहे, देवा.
तुझ्या गिफ्टचे पैसे तुझ्याकडूनच घ्यायचे.
हे बघा, ही पडद्याला तोंड पुस.
लग्नच करण्याचा प्लॅन आहे.
हे बघा, यांनी अशी पी ओ पी केलेली आहे बघा टी व्हीसाठी. हे कसं केलं छान, किती सुंदर आहे बघा.
I love my brown. I love my Colgate.
वेगवेगळ्या लाईटी लावल्या तिथं बघा. इथं Red कलरची, इथं व्हाईट कलरची, ब्ल्यू कलरची.
माझा भरोसा फक्त गार्नियर कलर नॅचरल. नो अमोनिया फॉर्म्युला, ज्यात आहे दहा पट नॅचरल ऑइल, जे खोलवर जाऊन केसांना कलर करतात आणि पोषण देतात.
हे बघा,
मिळवा अप्रतिम गडद कलर जो टिकतो दहा आठवड्यांपर्यंत. गार्नियर कलर नॅचरल कलर करा.
हे बघा, इथं किती छानशी बैल आहेत बघ, बैल जोडी बघा. बघा काय करा यांना. बघा, ही पी ओ पी केली आहे.
मुलीकडचे आले की पळून जातात.
आता आपण बेडरूम मध्ये जाऊया.
लक्ष देणं आमचा मुलगा मोठा आहे, पण मी लहानाचा आहे. कुंडलीमध्ये तर काही दोष दिसत नाही.
इथे हा जिना आहे वरती जाण्यासाठी.
बनवणार.
आता बेडरूम दाखवते बघा. इकडं टॉयलेट बाथरूम आहे. हे बघा, इकडं आतमध्ये बेडरूम आहे. हा बेड, हे कपाट, इकडे एक खिडकी आहे. हे माझ्या भाऊजाईचा ड्रेसिंग टेबल आहे. हे बघा, हे भाचीचं आणि भाऊजाईचं कारनामा आहे बघा. हे कसं सजवलंय त्यांनी, त्यांचं सगळं मेकअपचं सामान ठेवलंय. हे बघा, इथं शिवाजी महाराज आहे आणि हा पोटमाळा. आता आपण किचनमध्ये जाऊया. हे बघा किचनमध्ये, हा हे बघा, हा किचन, किचन रूम आहे हा. हे भांड्यांचं रॅक आहे. हे बघा, इथं पाण्याचं ॲक्वागार्ड आहे, केंटचं आहे, केंट. इथं बेसिन, हा किचन ओटा, इथं मिक्सर, इथं बरण्या ठेवल्या साखर, चहा पावडर, मीठ. हे बघा, त्यांच्या खिडकीत झाड आले आंब्याचं. ह्या इथं इलेक्ट्रिक शेगडी आहे. ह्या इकडे फ्रीज आहे. आता आपण दुसऱ्या बेडरूममध्ये जाऊ. हे बघा, आपण आता वरती जाऊया.
हे बघा, वरती इकडे एक बेडरूम आहे आणि इकडे एक बेडरूम. बघा, इकडे एक बेडरूम आहे, इकडे एक बेडरूम आहे. आता आपण टेरेसवरती जाऊया, दरवाजा खोलूया. एक आपण टेरेसवरती आलो, त्यांनी इथं कांदे घातलेत, टेरेसवर ठेवले. नको असलेलं सामान पडलं इथे. इथं नारळ ठेवले झाडाचे त्यांच्या. तुम्हाला आता टेरेसवरूनचा व्ह्यू दाखवते. इकडं मागं त्यांच्या गायांचा गोठा आहे. बघा, दोन दोन गोठे आहेत. इकडं ट्रॅक्टर, टँकर पाण्याचा. बघा, इथं केवढं मोठं उंबराचं झाड आहे. इकडे त्यांच्या शेजारची ही घरं आहेत माझ्या चुलत्यांची. हे बघा, इकडे किती मोठी मोठी आंब्याची झाडं आहेत. डोंगर आहे पाठीमागं.